हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने नांदगाव खंडेश्वर येथील शिवभक्त मित्र परिवाराच्या वतीने दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणे यावर्षी सुद्धा हनुमान मंदिर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम या शिबिराला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आमदार प्रतापदादा अडसड, मुख्याधिकारी गणेश भालकर, ठाणेदार सुनील सोळंके यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून शिबिराची सुरुवात झाली. यावेळी तालुक्यातील सहकार नेते अभिजित ढेपे पाटील, हरिश्चंद्र खंडाळकर, राजेशजी पाठक, निकेत ठाकरे, संजय पोफळे, नवल खिची, उमेश चौकडे यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी सदिच्छा भेट दिली. शिबिराच्या अंतिम वेळेपर्यंत 111 रक्तदात्यांनी रक्तदान करून शिवरायांना अभिवादन केले. या शिबिराला बडनेरा येथील संत गाडगेबाबा रक्त केंद्राचे डॉक्टर अनिल कवीमंडन, सोपान गोडबोले, कविता मारुडकर, विकास खंडार, ऋषिकेश राऊत, मोहित खासबागे, प्रेरणा पोवळे यांचे योगदान लाभले. या कार्यक्रमाचे आयोजन नयन कनसे, शुभम बिजवे, तेजस जवळकर, प्रभात मोरे जिरापुरे यांनी केले होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.